नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मी Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा गावी चाललेलो आहे. गावी जाण्याचं कारण म्हणजे दोन्ही आज्या मुंबईला होत्या माझ्या आणि गृह प्रवेशाच्या वेळेस आलेली आसूदची आई आणि दोन्ही म्हणजे मामाकडची आई, दोन्हीसुद्धा आलेली. सो आता असं झालं आहे, जी आजोळची आई आहे ती तिला मुंबईलाच ठेवायची होती, पण विषय असा झाला आहे की ती कंटाळले आणि आता गावी जायला म्हणते आणि तिचं इकडे मनच नाही लागत कशात. सो आता माहिती आहे ना, म्हाताऱ्या माणसांना गाव किती प्यारा असतो, सगळ्यांनाच असतो, पण 40-45 वर्ष झाली मुंबईचं तोंड कधी बघितलंच नाही आणि अचानक सडनली मुंबईला राहायला आली तर तिला खूप वेगळंच वाटतंय. आणि आता पुन्हा एकदा गावी चाललो आहे. सो गावी सोबत मम्मीसुद्धा आहे, मीसुद्धा आहे आणि दोनही आजी आहेत. सो आता आसूदला वगैरे जातोय. तर प्रवास असणार आहे रात्रीची. बसनीच चाललो आहे. जी अंजरला गाडी आहे ती डायरेक्ट आसूदला पोचवेल आम्हाला. सो आता 9:30ला सुटली असेल, पनवेल डेपोला येते 11पर्यंत. काय का भरल्यास?
हो बरं.
कुठं आहेत?
काय काय?
किती आहे बघा, 1 2 3 4. बस झाली मुंबई,
हं? बस झाली हाला श्रावण, आता पेरणी आली ना.
पेरणी आली.
हं?
आई तुला बस झाली का मुंबई?
हा, बस झाली, येऊ परत मग.
येऊ परत. व आईच्या तोंडावर हसू बघा, गावाला जातोय तर. मुंबईला होती, मुंबईला करमायचा नाही आईला. 2 महिने कसे राहिले असेल काय माहिती. आता बघूया, गावी मावशी पण येणार आहे थोड्या दिवसांनी राहायला. इकडं मम्मी सुद्धा सोबत येते. असा फिराय नाही तर गावी पण जाऊन 2-3 कामं आहेत आणि वनवशीत पण जाऊन पत्रा वित्रा झाडायचा आहे. सगळी कामं आहेत पावसाळ्याची, अगोदरची कामं करायची आहेत सगळे. तर जाऊन तो मम्मी सुद्धा येते आणि उद्या कार्यसुद्धा आहेत, त्या आगरवांगणीमध्ये जायचं आहे. सो अशीच कामं आहेत. सो सगळी मम्मी आहे, आई, मी, चौघी जणी जात आहे. जाऊया ना? चल. फायनली गाडी आली मुंबई अंजरले. हो.
सकाळचे वाजलेत 6:30, उजाडलेला आहे, पाऊस ठेंबालेला आहे. गावाला आलो ना जरा गारगार वाटतंय आता, गार गार. जसा पेन वगैरे सोडला की गारगार असा वारा लागायला लागला. वातावरण बघ कसला ढगाळ झालाय. पाऊस आला तर आज मजाच येईल. पावसाचीच वाट बघतोय. या वरच्या साईडला पूर्ण पाऊस लागलाय आणि हा इकडे चंद्र गेला कुठं? हा इथं चंद्र आहे. आहे गाडीत झोप लागली काय? गाडीत झोप लागली
<laughs> मला नाही झोप लागली.
तुला?
मी झोपलो.
ती झोपलेली. हा मंडळी, थेट संध्याकाळी व्हिडिओमध्ये भेटतोय. सकाळी आलेलो, त्याच्यानंतरला आम्ही गेलो जरा अकर वांगणीला, कार्य होता 10वा 12वा, सो तिकडे गेलेलो आणि तिकडून आत्ता आलो. झाला एक तासभर झाला, थोडी व्हिडिओ एडिट करायची होती आणि थोडासा टेकलेलो. तितक्यात आज जरा पावसाची वाट बघत होतो. बोलला झाला आज पाऊस येईल, जरा थोडा थंडगार वातावरणाचा फील घेईल. आणि मी आला जो ऊन पाडला नाही ना, गरमी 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 वाटूला लावला नाही. पण इकडं असा पाऊस धरतो, मध्येच उठतो. आमच्या एकदम खालच्या पट्ट्याला पाऊस स्टार्टिंगला खूप म्हणजे कमी येतो, म्हणजे समुद्राची हवा असते त्यामुळे ढग डायरेक्ट वरच्या पट्ट्याला जातात, खेड त्या साईडला. आणि एक वाकवलीच्या इकडं अजिबात पाऊस पडत नाही आणि वाकवलीच्या पलीकडे दणदणावत गारा पाऊस असा पडला जातो. तर अजून हे आंबंसुद्धा तयार व्हायचं बाकी आहेत. हे बघा, जून महिना आला आणि अजून तयार व्हायचं. आता तयार झालेत, आता आडीने काढायला लागतील. हे बघा किती आंबा आलेत. एवढा लेट आंबा आलाय, नाही तर कधी कधी मार्चला, कधी कधी एप्रिल मार्च एंडिंगला रत्नागिरीचा हापूस हा तयार व्हायला सुरुवात होते. गावाला आल्यावर आमच्या आईला ती सखी भेटली. या कुठं घेऊन जातेस आमच्या म्हातारीला?
माझ्या घरी.
तुझ्या घरी?
मग
आहे. तू कधी मुंबईत जाणार आहेस?
मी शुक्रवारी.
हा शुक्रवारी. गावाला बरा वाटतो ना? आमची आई बघ कशी कंटाळली मुंबईला.
मला किती दिवस झाले माहिती आहे, कधी नव्हती झाली मी.
हा मग महिनाभर राहिलं.
20 तारखेला महिना झाला मला आणि एवढा दिवस पुढे गेलं.
काय बोलतो एवढा? मग गावाला बरा वाटतो ना?
मग टणटणीत.
हो दे. ही जी दुसरी आजी आहे ना, ती माझ्या मम्मीची सख्खी आत्या, म्हणजे बाबांची बहीण, ते आसूरलाच दिलेली.
तर मंडळी दिवस दुसरा आणि आता आलोय आम्ही वनवशीत. काल जास्त काही व्हिडिओ करायला भेटलं नाही आणि पाऊस पण पडला ना. पाऊस पडला असता तर जरा मजा आली असती, पाऊस पण नाही पडला. आणि आता वनवशीच्या आईला आणि मम्मी आम्ही आलोय आता वनवशीला. ऊन लागतंय भरपूर, पाऊस येईल आलाच नाही.
करून बाबा
करवंदा नको
ती वरती असते संध्याकाळी वरती लागेल.
वरती आणि पिकलेत करवंदा इकडे. ही बघा पिक्की पिक्की खावायची ताजी, डायरेक्ट झाडावरची. लेट पिकतात करवंदा. जांभळा आले असतील काय?
राम राम असतील तर.
तर आमच्या आईला धास्ती लागली असं घराला वालवी लागले काय. चला किती महिन्यान, 1.5-2 महिन्याने येतेस ना आई?
हो 2 महिने.
आता काय करशील गावाला,
आता काय हे तेच झाली काय करणार.
बसशील ना? चला 2 महिन्यांनी घराचा लॉक ओपन करणार आहोत. घरी कोण नसला ना की घराच्या आजूबाजूला घरात लई कचरा असतो. आता काही जण जी कम्प्लिटली मुंबईत राहतात,
निखिल ते हे चालू कर तिकडून.
हां काही जण कम्प्लिटली मुंबईत राहतात, ते गावाला येऊन त्यांना 5-6 दिवस साफसफाईलाच लागतात.
लाईट
आता 2 महिने झालेत तरी कसला बघ, घरात असला ना माणूस सगळी साफसफाई.
एक नाही लावतो, एक नाही होतो.
अरे 2 महिने होती कुठं? आमच्या मात्रांना इथंच टाकून गेलेली, आज आले तर खुश झाले बिचारे, सुकलेत.
मग जा हे घ्या जरा जरा बाबा आमचे घालायचे ना. जर ये म्हणी ये पाणी हवायचं ना. हा पाणी देते काम. ये
खायला कुठं जायची? तर वरती जायची काय?
काय माहिती आता पुष्पाकडे जायचं असेल, पुष्पाकडे पाणी देते, पाणी देते.
हम्म.
अगं येते दे.
गावाला मांजरं आणि कुत्री तर कधीच मेली, मांजरं होती 2-3, पण त्यांचे टेन्शन होता.
ये पाणी दे. एक नाही आहे, एक मेला.
ते वरती मग आता जेवायला कुठं ना कुठं जायला वरती जाय गेलेली. सो आता खाली आलं समजलं तशी मांजरं आलेली आहेत.
पाणी हवंय ना. हे कसं आणलं का येतं का
इकडे जरा झाडलोट वगैरे केलेली आहे, अजून बरीच झाडलोट बाकी आहे.
ठीक आहे पाणी दे.
हे आंबा कुठून आणलं?
हे वरच्या मामाचे हमेश मामा
आमटोरा आंबा आहे हा.
नाही गोड आहे, लवकर लवकर आहे गोड आहे.
कुठला? साधा आंबा आहे ना,
मला काय करा काय आहे आमच्या
खायला मस्त लागतो. हा हापूस आंबा नाही, हा साधा आंबा, ते पण खायला असं खायला मजा येते.
काय पोट भरला काय? पोट भरला काय? थोडा कपाट साफ करत होतो तर इकडे आमच्या, नको मला चहा नको, आमच्या आई बाबांचा बघा फोटो, जुना फोटो आहे. आत्ता बापा स्वर्गवास झालेत, झाले 2-3 महिने झाले. पण जो जुना जेव्हा तरुण होते तेव्हा तेव्हाचा फोटो आहेचा आणि हा बाबांचा कसं दिसायचे बघा. या आंब्याचा सगळा कचरा पत्र्यावर पडतो आणि पाऊस आला की पाणी असा अटकतो आणि त्या होलांमध्ये जातो. त्यामुळे हा दर पावसाळ्यात पूर्णपैकी हा झाडायला लागतो पाऊस यायच्या अगोदर. अगोदरची कामं. इकडं पण इकडचा सुद्धा झाडलेला आहे हा बघा. तिकडच्या पत्र्यांना काय एवढं हे नाही होत, पण इकडं झाडं असली ना आजूबाजूला की इकडं कचरा पडतो. आता अंगणात कसला पडला असेल कचरा. चला कामं कामं कामं. फायनली घामट्या निघालेला आहे कामा करून करून. चला आग पण जळली. असा पालापाचोला असला ना घरावरती आणि घर बंद असला ना की एकदा तसा होता, आणि घर चालू असलं की असं स्वच्छ असतो. आत्ता बघा कसं झालंय, वरती बघा कसला पाला आहे. तुमच्या अंगात आलं. तर मंडळी गावावरून मुंबईला आलेलो आहे आणि गावी फक्त एक दिवसाचीच वस्ती होती, जास्त काही व्हिडिओ करायला भेटली नाही कारण कामं पण होती भरपूर आणि पाऊस बीस काय आला नाही तर मूड झालाच नाही काय. तर दुसरं म्हणजे आता दोन्ही आज्यांना गावी सोडलेलं आहे. मी तर गावी जाऊन येऊन असतोच, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि मुंबईच्या ती जे वनवशीची आजी होती तिला तर काय करमायचंच नाही जास्त, म्हणजे गावी मुंबईत असले की तिचा विचार गावचा घराचं कसं होईल, वाळवी लागेल का हे ते. आता गावाला राहणारी माणसं आहेत त्यांना मुंबईत काय करमणच नाही अजिबात, आणि तिचं तसंच होतं. सो आता गावी आहे, सो तिला बरं वाटतं गावी येऊन. आणि काय गावी गेलं ना की म्हाताऱ्या माणसाचं आरोग्यसुद्धा चांगलं असतं, चांगल्या मोकळ्या हवेत असतं, हालचाल असतं, त्यामुळे काय वाटत नाही. सो माझंसुद्धा येणं जाणं महिन्यातून 2-3 वेळा असतो. दुसरं मावशी आता लवकरच गावी जाणार आहे. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. आणि मुंबईत आहे जरा कामाच्या गडबडीत असतो, पण व्हिडिओ जास्तीत जास्त टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर भेटूया पुन्हा एकदा असाच पुन्हा नवीन व्हिडिओ मिळतो. बरं टाटा आंब्याचा पाडा पुढच्या व्हिडिओमध्ये.